राकेशजी बरं झालं तुम्ही मना करून दिलं. माझी कनी इच्छाच नव्हती जावाची. म्हटलं काय जाव एवढे जण जा राहा अं, पाहुणचार खा, माझी खरंच इच्छा नव्हती, पण आता मना करू शकत नव्हती मी. बरं झालं तुम्हीच मना करून दिलं.
आईनं वेळेवर सांगितलं म्हणून मी मना केलं, नाही तर आईनं जर म्हटलं असतं शनिवारी रविवारी जावं लागते तर मग मी मनाच नाही केलं असतं, चाललो गेलो असतो.
रसाईले एवढे जण जातात का हो राकेशजी? एवढे जण नाही परवडत रसाईले. दोघं फक्त हिनी वयाचा मान राहते फक्त, आणि तिकडे पोरगीचा वयाचा बस. बाकी घरातले मग शंभरही जण राहीन ते शंभरही जणाला थोडी नेते.
शंभर कोणते म्हणतो ते चुलते चालते राहते, आपण सगळे सगळे आहो ना सगळे, आता म्हणून ते बोलावलं असं ना आता. हं? आता आई बाबाच्या नाही ना, मग आपण बी आई बाबाच्या जागेवरच आहे ना, म्हणून ते ना आपल्याला बी सांगितलं. आता माय ॲडजस्ट नव्हतं होत म्हणून मी मना केलं, नाही तर दुसरं कोणतं कारण नाही. माई बी इच्छा होती जावाची, पण आता जाऊ दे म्हटलं, आता नाही जावं म्हटलं.
पण गेलो असतो ना, तुम्ही तयार केलं असतं ना जावाले, तर मला नोकरी सोडायला लागली असती, पण माझी नोकरी नक्की सुटली असती, कारण सुट्ट्या भेटत नाही, स्टाफ आहे नाही, फक्त एक पोरगी आहे आणि मी आहे, फक्त आमच्या दोघीच्या भरोशावर आहे दुकान. आणि मी बी मना केली असती, मी बी सुट्टी घेतली असती असून दोन तीन दिवसाची, तर मला काढलंच असतं. तसे रोज नवीन नवीन पोरी अं, विचारायला येतेतच जॉबसाठी. असे अं, पोरीची कमी नाही आहे, जॉबची कमी आहे आता, कोणालाही भेटते. हां, नोकरी गेली असती माई, मग अजून बसा लागलं असतं मला महिनाभर घरी, आणि मग अजून ढुंडा लागत होता.
ते तुझ्या नोकरीचं काही करा नाही लागत पाच सात हजाराचं, मला माया नोकरीचं होतं फक्त. ते तुझी नोकरी गेली ना काही फरक नाही पडत, घरी राहिली तर तू तुझ्या शौकासाठी चालली, तू जातो म्हणून राहिली म्हणून चालली तू, नाही तर मी काही पाठवत नाही तुला नोकरीवर. घरी राह, आराम कर ना, चांगले घरचे कामं कर, असाच म्हणतो मी.
पाच सहा हजार म्हणजे काय कमी आहे का? तेवढेच आपले वाचले राहते. मा पाच सहा हजारात आपलं घर चालते, आपलं खाणं पिणं होते, तुमचा पगार जसा तर तसा राहते. मग काय झालं जातो तर माय बी मन लागलं राहते, घरी किती बोर होतो मी.
ठीक आहे बरं, ठीक आहे, आता नाही होत होते ॲडजस्ट म्हणून नाही गेलो आपण. ठीक आहे, आता तू झाली का तयार, चालली का मग ऑफिसला? आता then my bag आणि माय टिफिन आण, मी चाललो.
हो न, मी बी चालली ना, माया बी झाली ना तयारी, मी बी जातो.
ओढणी गिडणी नाही घ्यावं लागत काय दुपट्टा? तर तसंच आपलं तसंच चालते.
घेतो ना आता, तिकडे ठेवला आहे, जाता जाता घेतो ना दुपट्टा, बिना दुपट्ट्याने जाईन काय?
हम्म, घे मग, आण आण माझ टिफिन आण आणि बॅग आण, चल. हम्म, आज लवकर काम आटपलं सगळं. कधी लवकर अटकते कधी उशीर होते. आज लवकर अटकलं तर चला आता काजलली संघ घेऊन चालतो. त्या दुकानातच असन ते साडेपाच सहा वाजता निघते त्या दुकानातून. फोन करून पाहतो जरासा दुकानात आहे का निघाली, नसं नस निघाली दुकानात असं तर तिथे घेऊन चालतो संघ, मग दोघंही घरी चाललो जातो.
हॅलो, हा राकेशजी बोला.
काजल मी का म्हणतो, माय काम आज लवकरच झालं अटपलं, तर तू आहे का दुकानात का निघाली दुकानातून?
हो काय, मी दुकानातच आहे. माय आवरा आवर करतो मग आता मी हे सगळं कपडे गिपडे, आणि मग येतो मी घरी, तुम्ही पोहोचा तोपर्यंत.
मी एकटा घरी जाऊ का? मी एकटा घरी गेल्यापेक्षा मी येतो दुकानात, आपण संग मगच जाऊ घरी. जाता जाता थोडासा नाश्ता करून घेऊ काही आणि जाऊ मग घरी संग. मग येतो मग मी दुकानात, दुकानातच राहायचो, निघतो नको दुकानातून.
राकेशजी तुम्ही कशाला दुकानात येता? तुम्ही दुकानात नका येऊ, मी निघतो ना, मी आवरावर करतो आता, अर्ध्या घंट्यात निघतोच मी दुकानातून. तुम्ही घरी जा ना, तुम्ही डायरेक्ट घरी जा ना, मी येतोच ना, पाच दहा मिनिटात मी घरी येतो.
काऊन काजल, काही प्रॉब्लेम आहे का? काऊन दुकानात येवाले मना करतो मला? तर तुला म्हणून राहिलो ना आता मी मी दुकानात येतो, थोडासा नाश्ता करू आणि मग घरी जाऊ. मग तुझ्या स्वयंपाकाला आराम आहे, तर संग मग जरासा नाश्ता करू आणि संग मग घरी जाऊ, तर काही प्रॉब्लेम आहे का?
नाही, त्या संग मग जावाचा प्रॉब्लेम नाही, माय थोडंसं आता कस्टमर आले तर सगळं फैलून ठेवले ना कपडे, तर कपडे आवरा आवर करतो मग येतो.
मी थांबतो ना तोपर्यंत, मग तुम्ही दुकानाच्या बाहेर आहे नाही तर दुकानात मी थांबतो तोपर्यंत, तू आवरा आवर करेपर्यंत, आणि मी तुझ्या दुकानात पोहोचेपर्यंत तर ते होऊनच जाईल आवरा आवर कर. तू किती काय करतो आता आणि तयार राह, मी येतो दुकानात.
राकेशजी काय नाही तुम्ही तरच घेतो, नका येऊ ना, मी येतो ना घरी, तुम्ही घरी पोहोचा ना. अजून इकडे दुकानात या उलटे आणि मग अजून घरी घेऊन चाला.
काऊन काजल, मी दुकानात आलो तर काही प्रॉब्लेम आहे का? सरम येते का माईवाली तुले? हं? काऊन दुकानात नाही येऊ का मी? काऊन काय झालं? काऊन काय काऊन नाही नाही म्हणतो मला? मी नाश्ता करायची गोष्ट करून राहिलो आणि तू म्हणतो मला घरी जा. घरी जाऊन काय बसणार आहो का मी?
नाही काय कसे बोलता तुम्ही राकेशजी, काय नाही मला तुमची सरम, तुम्ही तर आता काय बोलू मी न, काही प्रॉब्लेम नाही काही नाही, मी सहजच म्हणून राहिली तुम्हाला का बा डायरेक्ट घरी चला, मी घरीच करतो ना काहीतरी मस्त. घरी गेलं का मी बनवतो काहीतरी मस्त, मग नाश्ता करून घेऊ, मग स्वयंपाक करून मी आवरा आवर झाला का येतोच घरी.
असं असं हां हां चाल ठीक आहे, मग पोचतो मी घरी.
हो राकेशजी पोहोचा, मी बी पोहोचतोच घरी.
मला दुकानात येवाले मना काऊन करते काजल? काऊन काही प्रॉब्लेम आहे काय? कुठं काम करते, काय करते? मला तर माहीत पडलं पाहिजे कपड्याच्या दुकानात करते म्हणते, मग मला मना काऊन करते येवाले? मग काय एवढा खराब आहो काय? माझी सरम लागते तिले? मी का बुड्ढा हो काय? नाही, आता जाऊनच पाहतो मी. आता आता तिले म्हटलं मी घरी जातो, मी दुकानावरच जातो आता तिच्यावाल्या. दुरून तर पाहिलं म्हणा, पण जवळून नाही पाहिलं मी, अंदरून नाही पाहिलं, डायरेक्ट अंदर जातो आता आणि पाहतो काय काम करते, काय आवरा आवर करते. तर लक्ष वेळ राहताच लक्ष ठेवलं पाहिजे बायकोवर, नाही तर वेळ निघून गेल्यावर मग लक्ष ठेवायला जाता तर मग काही होत नाही, हातातून गोष्ट निसटून जाते. आताच पाहून येतो मी काय आवरा आवर करते ते तिथे. मला काहून मना केला?
अमाय आले वाटते राकेशजी, मलाच उशीर झाला आवरा आवर करता करता. राकेशजी लय उशीर झाला काय तुम्ही आले तर? मला थोडासा जास्तच उशीर झाला गड्या आज. तर आता म्हणजे आता मी बात आता काय काय बनवू सांगा तुम्ही तुमच्या मतानं नाश्त्याले काय बनवू, मग स्वयंपाक करा आरामानं. राकेशजी मी तुमच्या संग बोलून राहिली, पण तुम्ही आताच पाहून राहिले होते साजरे टकटकन, आता डोळे लावून दिले, झोप आली का तुम्हाला? काय बनवू म्हणतो नाश्त्यामध्ये? मला उशीर झाला थोडासा. हा ते कपडे आवरा आवर, आज कस्टमर जास्त होते तर जास्त कपडे फसरले होते म्हणून उशीर झाला मला. काय बनवू सांगा तर खरे, काय बनवू? हा भजे भजे बनवू का? भजे, कांदा भजे, कांदा जास्त टाकून.
बापा बोलत आहे नाही काय? जाऊ दे, बनवून घेतो भजी, मग उठवता येईल. झोप लागली असं झोपू देतो. हो आज जास्तच थकली बापा. दुकानात बी काम करणं म्हणजे महाग पडते बापा, लय थकते. पहिले कपडे काढा, दाखवा सगळे, आणि मग अजून जसे त्या तसे घडी करून ठेवा. बापा जेवले आणि चुपचाप झोपले, बोलू नाही राहिले काही, एक शब्द नाही बोलले. चुपचाप जेवले, चुपचाप नाश्ता केला, चुपचाप जेवले आणि झोपाई लागून गेली काय बातच. काय झालं आणि काय नाही तर बोलायला तर पाहिजे. काय झालं तर कोणत्या गोष्टीची नाराजगी आहे तर थोबाड फुगून दिलं आले तवाचे. हा फोन केला फक्त तिकडून तिथून ऑफिसातून घरी आले तेव्हापासून बोलून राहिली फक्त, फक्त मीच बोलून राहिली फक्त. हा कपडे नाही बदलले आणि काही नाही, झोपले तसेच. काय झालं तर काय झालं तर तोंडाने सांगावं तर खरं. राकेशजी राकेशजी लागली का झोप? हम्म अजून तिकडे तोंड करून झोपते. काय झालं तुम्हाला? काऊन नाही बोलून राहिले? काय झालं, काय दिसलं? हम्म आले तवाची पाहूनच राहिली. जाऊ दे, कपडे तर बदलावा आपण, कपडे तर बदलून झोपा, तर तसेच झोपता का? काय बोलतच नाही. काय याच्यासाठी थोबाड फुगलं तर काय माहित. जाणू का बोलू, उद्या सकाळीच बोला. नाही थकली असन जास्त म्हणून असन बोला. बोलून नाही राहिले ना. काल आली तेव्हापासून मीच बोल बोल करून राहिली. स्वयंपाक केला, पहिले नाश्ता बनवला, नाश्ता चुपचाप खाऊन घेतला, स्वयंपाक केला, जेवून घेतला चुपचाप आणि चुपचाप जाऊन झोपून गेले. बोलले नाही. थांबा म्हणा आता, बोलले नाही. काय केलं मी? काही झगडा नाही, भांडण नाही, फालतूच तोंड फुगलं. थांबा म्हणा आता स्वयंपाकच नाही करत. कारण नसताना आपोआप तोंड फुगलं ना उल्लीशा गोष्टीसाठी, तर आता जेवणच बंद करून टाकतो. मग फुगवा म्हणा, किती तोंड फुगत आता आणि किती तोंड फुगून राहता, किती बोलत नाही माझं आता. आता स्वयंपाकच नाही करत बिलकुल. मी उपाशीच राहतो. तिकडे जाऊन मी काही खाऊन घेईन मस्त, समोसे घेईन दोन, खाऊन घेईन मस्त. स्वयंपाक नाही करत याच्यासाठी. जाऊ दे तो उपाशी खात बसन तिकडे हॉटेलमध्ये, मग रातचा बी नाही करत.
काय बनवलं हिनं नाश्त्यामध्ये? काही दिसून नाही राहिलं. स्वयंपाक गिपाक केला का नाही केला काय माहीत. पटकन नाश्ता करतो म्हणतो ना, टिफिन घेऊन आता ऑफिसला जातो. काही दिसून नाही राहिलं काय बनवलं आणि काय नाही तर. काहीच नाही बनवलं काय ना. काजल, काजल,
काय होय, काय म्हणता?
नाश्ता टिफिन जा लागते मला ऑफिसले. दे ना नाश्ता. नाश्ता केला का नाही केला काही दिसून नाही राहिलं मला. आणि टिफिन, टिफिनसाठी स्वयंपाक
काहीच नाही केलं मी स्वयंपाक, नाश्ता नाही, स्वयंपाक नाही, काहीच नाही केलं. जाऊ उपाशी.
काहून नाही बनवलं? काय पागल झाली का तू? हं? नाश्ताही नाही बनवला ना स्वयंपाकही नाही केला. त्याच्या कॅन्टीनमध्ये जाऊन खाऊ काय तू घरी असताना?
असं आहे मी घरी आहे काय वाटते का तुम्हाला मी घरी आहे म्हणून? मग कालपासून तर बोलून नाही राहिले, काही नाही, पाहूनही नाही राहिले माझ्या इकडे. कायच्यासाठी तोंड फुगलं तुमचं? हा लय तोंड मी बोल बोल करून राहिली, बोल बोल करून राहिली, चुपचाप जेवून घेता, झोपून गेले चुपचाप. तसेच मी बोलूनच बोलून राहिली. मी का पागल का तुमच्या संग बोलूनच बोलून राहिली? काय झालं निदान ते तर सांगा मला, कायच्यासाठी तुमचं तोंड फुगलं? आपोआपच तोंड फुगून घेता बायकावानी, बायको होय का?
जास्त हुशारी नको करू. हा दे दे मला स्वयंपाक करून दे पटकन.
मी नाही करत स्वयंपाक आणि काही नाही. तुमचं तोंड फुगलं, स्वयंपाक बंद, जाऊ उपाशी. किती तोंड फुगत आता फुगवा मग. हा ना, काही कारण नसताना बिना कारण तुमचं तोंड फुगून राहिलं. मला सांगा काय झालं तर. काय माहिती काय काय शिव्या दिली कोणाला? शिव्या दिले? काही भांडण झालं? हा सकाळीच तेवढंच म्हटलं बापा मी फक्त का आपण रसाईले बरं झालं नाही गेलो तर मग जावाचं होतं एवढंच तुम्हाला तर काऊन नाही चालले? मग मी काही मना करत होती काय जावाले? त्याच्यासाठी तुमचं तोंड फुगलं असेल तिथं रसाईले डोलीच्या ननदबाईच्या घरी जावासाठी तर मी मना केलं काय त्याच्या घरी जावाले? चला आता चला आता चालू जाऊ. तुम्हाला एवढी रसाई खावायची आहे तिची तर रसाईसाठी तोंड फुगलं असेल तर.
काहीच काही बोलू नको काजल. ऑफिस होतो माय म्हणून नाही गेलो, नाही त्याच्यासाठी काही माहिती तोंड नाही फुगणार. हो
मग काय केलं म्या? काय केलं म्या? तुम्हाला शिव्या दिल्या? कोणाला शिव्या दिल्या म्या? काही झगडं भांडण केलं म्या तर तुमचं तोंड फुगलं? आता स्वयंपाक नाही करत मी, काही नाही, जा उपाशी. ज्या दिवशी तुमचं तोंड फुगलं त्या दिवशी तुमच्या उपाशी जायचं. स्वयंपाक मी करूनच नाही. किती भांडणं झाले, काही झालं दोघात, थोडशा पुरतं राहते भांडण. तुम्ही तर असं तोंड फुगलं का आले तेव्हापासून मी बोलून राहिले, आले तेव्हापासून बोलले नाही काही नाही. आता खावाच्या टायमाला बोलून राहिले फक्त. खावाच्या टायमाला दिसली का मी घरात हाव म्हणून? कालपासून माहित नव्हतं मी घरात हाव म्हणून. बोलायला काय झालं होतं? कायच्यासाठी तोंड फुगलं?
सांगू तुला काय तोंड फुगलं? काल मी म्हणत होतो तुले का मी लवकर सुटलो, काम लवकर आटोपलं माय, तर येतो दुकानात येतो तुझ्यावाले, मस्त संग मग नाश्ता करू बाहेरच, संग मग येत होतो घरी. हा तर काय म्हटलं नाही नको या नको या नको या. काय कारण होतं काहून मला मना केली तुला येवाले?
असं याच्यासाठी तोंड फुगलं का तुमचं? मी मना केलं म्हणून. मग काऊन नाही आले तरी बी? तरी येते, मना केलं तरी बी. ते तोंड फुगवायची काय गरज होती एवढं?
आलो होतो मी, हो तरी आलो होतो मी. आणि तू काय म्हणतो होती का दुकानात एक पोरगी जाण तू आहे नाही, तिथे एक पोरगा बी होता, तो कोण होय? खोटी बोलून मला खोटी बोलून मला फसून राहिली तू. हा काय त्यासाठी जातो दुकानात? मी म्हणतो तुला नको कमाई करू नको कमाई करू, मी करतो कमाई, मी तुला घरी बसून पोसू शकतो, तरी तू दुकानात जातो, काय त्यासाठी जातो तू सांग मला. ते पोरगं कोण होतं तिथं? काजल यार तू तर मला ओळखतो, तू काहून अशी करतो काजल? काजल पाय
जाणं बाई इथून, जाणं तिकडे. मी नाही ओळखत कोणाले, मी नाही ओळखत कोणाले ना काही नाही. मी फक्त मा नवऱ्याला ओळखतो आता, बाकी कोणाला नाही ओळखत मी.
ताई ताई तुम्ही तुम्ही तरी विचार करा, मला जॉबची लय गरज आहे, मला मला जॉब पाहिजे, मला इथं जॉब भेटला ना मला तर माया लय चांगलं होऊन जाईल, माया लय गरज आहे मला जॉबची, मा बहिणीची कॉलेजची फी भरायची आहे. ताई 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 तर तुम्ही तरी विचार करा, तुम्ही तरी तुमच्या काकासोबत बोला, बॉससोबत.
हो आहे तर खरी म्हणा, एक लागते एक पोरगा. काजल एक पोरगा तर लागते ना. काका त्या दिवशीच तर म्हणे कोणी पोरगा आला जॉबसाठी तर थांबव जा म्हणे, त्याचा फोन नंबर बी घे जा म्हणे, मला बोलाव जा म्हणे. नाही लागत ना, काही नाही, गरज नाही दुसरं कोणा लोफर तुला का माहित, काही गरज नाही. नाही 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 लागत. काका म्हणे पोरगी पाहिजे म्हणे, पोरगा पोराची गरज नाही इथं, लेडीज दुकान आहे, पोराची गरज नाही, पोरगी पाहिजे म्हणे. तू जाय जाय, तू नाही लागत, कोण नाही लागत इथं.
अशी नको करू बुवा काजल, अशी नको करू बुवा. एक एका वेळेस एका काळी तू मी किती फिकर करत होती आणि आता.
जातं का नाही बोलव काकाले मी आता फोन करून, फालतू बोलशील तर.
असं असं काळा बाजार आहे इथं, म्हणून मला मना करत होती काजल दुकानात नको या म्हणून. मला सांगते का एकच पोरगी आहे आणि मी हाव, दोघेच हाव म्हणते आम्ही. आणि हे तिसरं पोरगं काय इथं आहे अजून, हे कोण होय? तर ओळखाले तर नाही येऊन राहिलं म्हणा मला. तर अंदर गेलो तर ओळखाले येईन, पण मी अंदर जात नाही, तिच्याच तोंडून ऐकून घेतो. कधीपर्यंत चालते तिचं चालवते तो. खोटी बोलून मला खोटी बोलून कामावर येते, जॉब करते, एवढी काय गरज आहे जॉबची? मी एवढा कमावतो तरी. या पोरासंग बोलासाठी याच्या संग याच्यासाठी येते ते काय कशी गोष्टी करून राहिली, पण ते पोरगं कोण होय ते नाही मला समजायला येऊन राहिलं. होईनच माहीत लगते थोडी अशा गोष्टी होईनच मला एक दिवस माहीत. ज्या दिवशी मला माहीत झालं त्या दिवशी खैर नाही मग काजलची.
म्हणून होय का तोंड फुगलं होतं तुमचं? तर मग बोलायचं तर खरी का काजल असं काहून तसं काहून काही बोलायचं तर बस फुगूनच राहायचं बायकोवानी. अंदर काहून नाही आले मग? तिथूनच काहून वापस गेले? तुम्हाला असं काही डाऊट वाटला तर पटकन अंदर येते, अंदर काहून नाही आले, काहून वापस गेले तिथूनच?
मी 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 वाट पाहत होतो कधी ना कधी तर माझ्यासमोर येईनच, म्हणून मी अंदर आलो नाही.
वा अरे वा राकेशजी, काय करू तुमचं? हा एवढं एवढ्याशा गोष्टीनं तुम्ही नातं खराब कराल का? तुम्ही एवढं चांगलं नातं, हा काही बी असलं ना तर बोलायचं, बोलून सॉल्व्ह होते प्रश्न. असं तोंड फुगून चुपचाप राहिला ना सॉल्व्ह नाही होत, अजून नात्यामध्ये दुरावा निर्माण होते. आणि एवढा दुरावा निर्माण होईल ना एखाद्या वेळेस, हा मी तुमची कदर करणार नाही, तुम्ही माझी कदर करणार, सोडायला मी तुम्हाला सोडायला मी मागं पुढे पाहणार नाही, मला काही दुःख बी होणार नाही. तर म्हणून म्हणतो काही बी झालं, किती बी झगडा भांडण काही बी झालं तर तोंड नको फुगवत जा, बोलत जा माझ्या संग काय आहे काय नाही.
तू तर म्हणत होती का एकच पोरगी आहे, एक पोरगी आणि तू आहे, मग ते पोरगं कसं काय होतं, कोण होय ते?
काय सांगू तुम्हाला, ते पोट्टगणी जॉब मागासाठी आलं होतं, जबरदस्ती करे जॉबसाठी. मला काही साधं दिसलं नाही. हा तो आपल्या ननदबाईले नाही का किडनॅप केलं होतं, खोलीत घेऊन गेला होता तो होता. मग मी त्याला कशी ठेवू, मग मी त्याला शिवाय दिली, चल पळ म्हटलं इथून, म्हटलं कोणी पोराची गरज नाही म्हटलं इथून म्हटलं, तर पळ आला मग गेला तो. जबरदस्ती करे मला इथं जॉबच पाहिजे म्हणे, मी नाही मग.
असं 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 तो पोट्टा होय काय? अं, तुला पाहून आला असं होती तिथं नाही?
हो मला जाताना येताना पाहिलं असं ना त्यांनी तिथं, तर जाणून बुजून जॉब मागायला आलं होतं. काम चोर आहे कुठे जॉब करते ना, जाणून बुजून जॉब मागायला आलं होतं तिथं, त्याला हाकलून ना.
मले काऊन मग मना केली? मी येत होतो ना, येत होतो मस्त संग मग नाश्ता करत होतो, घरी येत होतो. मला काऊन मना केली, काऊन नाही दिली मले?
थोडंसंच होतं माय काम, थोडंसंच होतं. म्हटलं तिकडून इथपर्यंत येतपर्यंत तुम्हाला अजून आता उलट नाही होत का तिथून, मग म्हटलं सीधे सीधे घरी येऊन जा. थोडंसं आवर आवर होतं फक्त, थोडंसं दोघे मिळून करूनच राहिलो होतो आम्ही. तेवढ्या ते पोट्टा आला तर टाइम झाला मग आम्हाला मला घरी येवाले. तर तुमचं बोलले नाही काही नाही, तोंडच फुगून गेलं तुमचं.
हम्म मले तुला येऊ नाही दिलं ना म्हणून मला राग आला, म्हणून मी आलो होतो. काऊन मला तू मना करतो म्हणून आलो तर ते पोरगं दिसलं तिथं, अजून दिमाग खराब झालं माय, तसाच निघून आलो मग तानाना घरी.
हम्म मग आले तर सांगायला तर पाहिजे का काजल मी आलो म्हणून. मग तसे तानाने येऊन गेले काहीतरी. असा ताण बरा नाही असा बिनकामाचा. जोपर्यंत आपल्याला सगळ्या गोष्टी माहित नाही ना तोपर्यंत असं तोंड नाही फुगवा, असा ताण नाही करा. माहित करून घ्या, बोला, बोलून जेवढं सॉल्व होते ना तेवढं चुपचाप राहून नाही होत, समजलं? आता तोंड फुगलाय, फुगला असेल तर जावा उपाशी, मी नाही करत स्वयंपाक, नसन फुगलं तर करतो.
<laughs> नाही फुगलं तोंड बस, हे बा हसते, नाही फुगलं तोंड, कर आता स्वयंपाक कर.